हा, झाला झाला झाला.
इले इले इले.
नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये मी विनय खाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर मगाशी मी एक पोस्ट दिलेली की मी, नाना, पुष्पा, बाबू आणि पूनम आम्ही सगळे लाईव्ह येतोय.
सोडा नाही.
त्याप्रमाणे आम्ही आलेलो आहोत. ही बघा सगळी मंडळी बसलेली आहोत. हे बघा नाना आहोत, मांजरी घेऊन बसलेले आहेत. अरे पुष्पाताई पण आहेत.
तिला आज ती उभी असते कायम, आज तिला बसवलं आम्ही एका जागेवर बसवलं.
<laughs> तिला खास आम्ही मारून धोपटून बसवलेलं आहे. आणि बाबलो पण हा. आणि एक हिशोबाची वही आहे, नाना अभ्यासाक लागलेली आहेत सध्या.
तो पुढचा व्हिडिओ येणारच आहे.
कसलं हा, आणि तो कसलो हिशोब घालतात त्याचा व्हिडिओ येत लवकरच नाही, टाइम लागत. आणि आपल्या
नोटिफिकेशन हे बघ, कमेंट केले नाही.
येस चालू झालेलं हाय केल्यानी.
हा, आता येईल, लेट येत रे.
हा पूनम मॅडम तिकडे काहीतरी तळण्याचं काम चालू आहे. काय हो?
ती आज स्पेशल माझ्यासाठी, माझ्यासाठी स्पेशल करते.
हा आणि थांबा, आणि टायटल तुम्ही बघितलं असाल. टायटल काय आता सगळ्यांका हाय. स्वप्नील परब, रश्मी दाभोळे, काय काहीतरी होता दाभोळे, जयेश
हा कळालं.
हो, हात लावता हो.
कांडेकर, सगळ्यांका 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 हाय. आणि टायटल तुम्ही बघितलास काय टायटल होतो. तर आज पुष्पा काहीतरी आपल्याला सांगणारा काय ती गुड न्यूज ती आता आपण पुष्पाकडनं ऐकाया. पुष्पा तयारी त्यासाठी त्याका मारून धोपटून बसवलेला, येत नव्हता आता. खास हा खास त्याका बसवलेला.
उगीच नाही, त्याका खास स्पेशल बसवला पुष्पाकडे दिलेला काम.
ह्यो हिशोबाचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, ह्यो महत्वाचा व्हिडिओ आहे.
नानांचा हिशोब.
हा नानांचा हिशोब आहे तो. चला थांबा पुष्पाकडे आता. काय म्हणतस पुष्पा, मग कसं आहेस बाकी?
बरा.
बरेच दिवस काय झोपेत ना उठलेला दिसतस, काय करीत होतं तिकडे?
हम्म. काय नाही.
माड खाऊन
पुष्पा पूनमताई बघ तिथे मरते आहे, जेवण बनवते आहे, तू इथे टाइमपास करतेस.
हम्म.
वाहन काय का?
<laughs> हे कधीपासून वाटत बघत पुढे आता ठेवणार.
थांब, ताटली ठेवणार पूनम, ताटली ताटली ठेवणार, थांबा प्लीज, ताटली मेन मेन.
हा हा आणल्या बारकी काढलं चाटली गो.
वा वा,
पण लाईव्ह व्हिडिओ काय सांगतच नाही काय का.
काय हा तुम्ही पण त्याच्यासाठी थांबलास
थांब थांब.
हो,
मग? हा सांगू सांग
नंतर बाबल्याक चेडू झाला.
नाही तर माका बात.
काय बाबल्या कधी झाला पण?
चेडू झाला. 30 तारखेक.
खयच्या खयच्या 30 तारखेक?
बघ तारखे सकट चांगले आहे.
30 जूनला.
जून जून.
जून. आणि अजून बाबल्यान सांगितलं नाही
जून जून 30 जूनला सांगितलेला व्हिडिओ येणार हा.
म्हणजे
व्हिडिओ. हा थांब
म्हणजे बाबलो बाबा झालो.
बाबा.
<laughs>
आणि बाबलो बाबा बाबा झाल्यानिमित्त
चांगली गोष्ट.
तर हे बघा.
पुण्यान केलं ना, काय केलं ना? कोथिंबीर वडी.
ए तू घे रे, तू घे.
मी किती काय आता
तू ते तू पण घे.
काय हा कोथिंबीर वडी की अळूवडी?
बघ काय का.
अरे कोथिंबीर वडी आहे.
बघ. हा तुका ना
सकाळी मी 4 खाऊन गेलोय, आता माका
आणि मग खात.
आत्तेन सांगितलं गुड न्यूज,
आत्ते सांगाक ठेवलेलं मी खास स्पेशल.
बाबान सांगितलं नाही, पण आत्ते पुष्पा आत्तेन सांगितलं.
लाडकी लाडकी आत्ते पुष्पा, पुष्पा लाडकी आत्ते, पुष्पा आत्ते.
मग काय बारशाक आमंत्रण बिमंत्रण करतास की नाही?
अरे आमंत्रण सगळ्यांका, अख्ख्या सगळ्यांका आमंत्रण, आमंत्रण सगळा.
सगळे कमेंट येऊक लागली आहेत. अभिनंदन बाबू.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कोथिंबीर वडी सकट धन्यवाद.
क्लिअर दिसत नाही आहे कारण की हय टॉवरवर जरा रेंज कमी आहे सध्या.
मांडर बसला. लाईटचो प्रॉब्लेम आज लाईट 4 दिवसांनी आज लाईट इलेली आहे मेन, त्यामुळे आता व्हिडिओ येत नव्हते 2-3 दिवस.
हा तहाजी भाऊ पहिला सांग. विनू दादा खूप दिवसांनी दिसला, बरा आहे ना? होय होय. गेले 10 दिवस मी गावाकच आहे आणि त्यामुळे व्हिडिओ जरा एक एक दिवस दोन दोन दिवस आड येतात, कारण की हय लाईटीचो जाम मोठो प्रॉब्लेम आहे, त्याचबरोबर नेटवर्कचो. आता तुमका कळत असतात बरोबर दिसतात की नाही व्हिडिओ.
नाही तो सांगता सांगता वडी खाऊन घेवा नाही तर तो संपली.
आणि त्याचबरोबर माझा दाभोळ्यात मोठा काम चालू आहे.
होय का बिल्डिंग मोठो बे यो यो चालू बिझनेस ह्या चालू म्हणा बिल्डर
<laughs> बिल्डर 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 शेतकरी झालाय मोठं, ते शेतीची मोठी मोठी कामं लागवडीची सध्या चालू आहेत. तुम्ही एकटे आहे, सध्याची शेती मी एकटो करतोय. हय, हे, हे मागच्या टायमात गेलेले हे मोठे शेतकरी, हे काय यंदा तोंड पण दाखवले नाही यंदा.
हो ना, काय हो त्याला नंदनचं भांड, चिनूचं भांड आहे ना.
तोंड दाखवून गेला तरी नाही म्हणून सांगतो.
किती कामं केला, सगळी झाडं मी लावलंय काय हो?
यांची झाडं लावण्याची पद्धत चांगली आहे.
जुलै.
आज लावायची, महिन्यान कुपळायची, पुन्हा लावायची, पुन्हा महिन्यान कुपळायची, पुन्हा लावायची.
परवा खूप आहे.
जुलै.
काय बाबा ह्याचा काय तर बघ, एखादी काय ते अळवडी.
जुरल्यास तकडे.
विनू काका झाला होय. शांताबाई डान्स होऊन दे पुष्पाताई.
वा वा, तो आज ह्यो टाइम नाही बाबा.
हा डान्स विचारतोय.
कडे. ओ तुमची चिनूची डिश आहे ना आकडे.
हे बाबा ह्याचा काय तर बघ,
नंदन,
थांब थांब थांब.
ह्याचो मालकाक बोलू ह्याच्या.
ए नंदन, थांब थांब थांब. ह्याचा जिने खाना पाठवल्यान त्याची बॅग संपली या, पाठवल्यान कोणी ह्याचा
कोणी कोणीतरी पाठवलेले आहे ना?
बॅग संपली आहे त्याची, आमका कामाक लावल्या ना त्यांनी.
बस.
दे थांब, येतो जरा थांबव.
गप.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांचा कमेंट येत होता की बिटूची तब्येत सध्या कशी आहे. तर बिटू आता एकदम ओके आहे. त्याला काय कोणता आजार झाला हे सगळं मी पुढच्या लवकरच व्हिडिओ सांगेन. आता फक्त एवढाच तुमका सांगतो की बिटू आता एकदम ओके आहे, डिस्चार्ज मिळालेलो घराकडे आहे, एकदम ओके आहे. आणि तुम्ही केलेल्या सपोर्टबद्दल खूप खूप धन्यवाद. ह्याच्या आधी मी गावात नव्हते त्यामुळे तो व्हिडिओ झालेला नाही, पण बऱ्याच जणांना मी कमेंटमध्ये सांगितलं बिटू कसं राहतो. पण आता लाईव्ह गेल्यामुळे तर आधी सांगते की बिटू आता एकदम ओके आहे. बाकी आता आमचं होता विषय बघूया, नाना काय म्हणतात तर बघूया.
माका जाऊ जरा
आजोबा झालास काय तर बघा पार्टी बिर्टी देवचा
कॅडबरी
कोणाक
बारक्याक ते.
आमका पार्टीचा बोलतो.
अरे
माका वाटतं माका सांगतो की का कॅडबरी बाबल्याक म्हणून.
पुणग्यान आपली दिली आहे कोथिंबीर वडी, तुम्ही काय तर बघा.
मग
बापूसाकवर काय सांगा उपयोग नाही.
पार्टी
बापूस गेले 4 महिने पार्टीत देता काय गो.
काय नाही ते काय
पार्टी आता काय ती मौन्यान देऊची.
मग तात बोलतोय.
ह्या उजेड परत काळोखात राहुला का सांगा म्हणून बोलायचं लागतंय माका सांगा तर.
काय परत बोला, ऐकलं नाही.
पार्टी देणार तर होय ना?
पार्टी मौन्यान देऊची आता आमका.
मौन म्हणजे कोणतो सांगा परत, ह्याच्यात मौन कळणार नाही.
तरी परत टाका नको एवढा.
बाबलो बाबलो.
काय बाबलो? हा बाबल्यान देव कधी ती पण सांग, म्हणजे तेच विचारते आम्ही आमका <laughs> सगळं ह्याच्यातच सांगायचं.
पार्टी मी देणार होय. अरे सगळेच जण येणार ना, सगळ्यांचे म्हणजे इशू.
हिच्या घालूक लागलं तर.
नाही ना, सगळ्यांका उद्या हय येवचा लागत नारगिऱ्या.
हा सगळ्यांना येऊच असतं आहे 100%.
चालत चालत येते येते. तू सांग.
आज मी
तुमका सगळ्यांका पार्टी मिळत पण हय येवचा लागत.
सगळ्यात मोठी कमेंट दिली आहे सौग्याची, ते माका पार्टी होईल.
या पार्टीच्या रवलाच आम्ही. ते काय विचार कोणाकोणाचे किती किती बर्थडे झाले सगळे.
त्याची बरोबर कमेंट दिली आहे पण ती सौग्या मी तुझ्या बाजून आहे, माका माझी पण पार्टी रावलेली आहे.
हो
ही अजून पार्टी
होय, तू देऊच ती सांग.
तुम्ही जागेवर नाही आहात. जागेवर तुम्ही सौग्या कमेंट मारा, कोण जागेवर नाही आता?
आम्ही हयच आहोत, तू जाग्यावर नाही सांग.
मी होय असतोय.
मग चल उद्या जाऊया.
चला पुणग्या विचार, तसं पण उद्या नंदनचा बर्थडे आहे, होऊन जाऊन दे पुणग्या.
चला आपण घे. हा या लाईव्ह मध्ये सांगलेला. अरे म्हणजे
नंदनचा बर्थडे आता तरी नाही जाणार.
नाही नाही मग बरोबर नंदन कर आग ये
नंदनच्या हिशोबात नाही.
नाही नाही नंदन
उद्या.
नाही नाही
नाही आता, नंदनच्या आवचा
ए मग एकाच एकाच ह्याच्यात तीन काम
नंदन नाही.
बर्थडे करून टाकूया.
होते.
नाही नाही, तुमची मोठ्याने द्यावा, तुम्ही आमका कापूक
नाही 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 नाही
हो नाही
बघता का
ए
नाही
जमणार नाही.
पार्टी देवची तर बाबलो बाबा झालेल्याची वेगळी.
नानानू
हा ती त्याच्यात नाही
असं नाही असं नाही नाही
थांब थांब
नाही नाही
नाही नाही नाही.
थांब थांब.
बरोबर बरोबर.
हो नानानू ऐका, पार्टी खरं म्हणजे हेनीच दोघांनी देऊच्या.
हा
कशी पटून ती लाईव्ह बंद झाल्यावर सांगते कशी पार्टी हेनी देऊची ती दोघांनी.
हा
हा?
आणि आम्ही आता सांगतो कशी ती, उद्या नंदनचो बर्थडे आहे, त्याची पार्टी होई उद्याचा उद्या.
ए शांत शांत. तू तू आम्ही उद्याचं बघतो काय देऊ
हा हा
नाही नाही, माझं वाढदिवस सुद्धा ठीक होता, नंदन लहान हा.
ते पार्टी.
हा मग नंदनचो
त्याच्यामुळे आता आता नाना
मम्माचा आणि थांब, मावशी आणि मम्मा बघून घेती दोघ जण.
वाढदिवस साजरा करूक नको. हा
हा आमची पार्टी मिळणार सगळे.
हम्म.
तू खाऊक तयार राहू.
कोण नाही नाही, माझ्या मते हे पार्टी तीन हो बोलू.
तीन कसे
नाना.
बाबलो बाबा झाली ती एक.
हे होय कमेंट आले, आत्यान पार्टी दिली पाहिजे.
बरोबर आहे, नाव सांगणार. तसाही हा, समोर कर. तसाही पुष्पानाथा गुंडे हे सांगितलं.
गुड न्यूज. हा तोंड गोड गोड करून गुड
हा
हा त्याला गुड न्यूज सांगे
न्यूज सांगितली पाहिजे होती.
अरे कॅमेरा माझ्याकडे धर,
थांब थांब थांब.
थांब, त्या गुड न्यूज बद्दल पार्टी 2 नंबर हाते.
कॅमेरा माझ्याकडे धर.
<laughs>
हा चल,
घ्यायची घ्यायची.
दोन नंबर आत्या आहे.
गुड न्यूज पुष्पान सांगितले.
गुड न्यूज लास्ट नंबर हाते सांगे.
हा
त्या गुड न्यूजची पार्टी 2 नंबर हाते.
नाही नाही
बरोबर
दोन नंबर आत्याला देऊची आहे खरं.
हा
नाही नाही, तो देऊ शकता, देऊ शकता.
बरोबर बरोबर. आत हा
तो देणारच आहे.
नाही नाही,
<laughs>
कसं कसा
नाही मी देणार.
बरोबर बरोबर. हा तो
कदाचित त्याचो काका दिला गे.
अरे काका
अरे काय भेट आम्ही दोघं दिला.
<laughs> हा आम्ही दोघवली. चल आता आता तुझा विषय चल.
नाही नाही नानू, हे दोघ जण पार्टी देऊ शकत नाही.
कदाचित कदाचित त्याचो काका.
आता
चॅलेंज.
कातर बाजूक ते
हे रडये.
<laughs> काय काय काय
हे कायम रडत असतात.
हे
रामका कापतले. नाही नाही,
थांब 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 थांब, आता येऊनच जाऊन दे.
आता पार्टी तुम्ही यावाच.
हा
बघा तुमचा टोपभर जेवण कसं बनवतो.
ह्यो त्याच्यापेक्षा रडियो जा बाबा, बाबलो जाम रडियो बाबलो लोकांची पार्टी देतलो.
मी
बाबलो गेले 4 महिने पार्टी देतात असा उग्या घरी कमेंट करूक लाग पुणग्या बरोबर आहे बघ, कमेंट पण घातले तर बरोबर बसलेला सगळे.
नाही नाही,
बाबलो हे तो अनुभव माका सांगू माका सांगा ता मुळीच सांगायचा ना, त्याच्यातून मी गेलेलो. बाबलो एक नंबर ना.
अरे आता तरी बघ एवढी तरी बोलतात रे, तू करून टाक आता काय.
पार्टी मी स्वतः देणार, तू देऊची गरज, मी देतोय म्हणून सांगलंय ना.
जा. अरे मी पण देवची गरज नाही म्हणता, मीच देतो म्हणता.
नाही नाही, तशी पार्टी म्हणजे
नाही नाही, तशी तू देऊ शकतोस म्हणजे.
नाही आता हा आता तुझा विषय की पण पुणग्याचा बरोबर हा.
पार्टी मी देणार, पण पार्टी येणार कोण ह्या मेन ता मेन काय
पुष्पाताईकडून पार्टी पाहिजे कोणाक तरी होई हे बघ पुष्पाताई आमका आधी देवते मग तुमका देत.
ती जरा थांबा, ती नंतर मिळणारच हा.
पार्टी येतलेच रे येतले.
हा मग ते कोण कोण नाना येती, नाना नंतर सांगते मी ना काकीकडे तकडे जाता.
हो,
थांब थांब थांब.
हा
हा आता
पार्टी दिवसाची की रात्रीची?
दोघांचे मेनू वेगवेगळे आहेत, दिवसाच्या पार्टीचे वेगळे, रात्रीच्या पार्टीचे वेगळे. तुम्ही खायच्या पार्टी देणार
तुम्ही खायच्या आहे
नाना तुमच्या पार्टीत येणार नाही. नाना नाना हाल बोंद्रा पार्टी नको.
आणि इले तर, आणि इले तर
माका माहिती हाल बोंद्री नाना पार्टी नको.
कसली कसली आहे फालतू नको.
हाल बोंद्री पार्टी तुमका नको ना. हा घी.
हॉटेलात जाऊ तर आम्ही मागवतो मेनू.
हा मी पण त्याच्यावर बरोबर.
हॉटेलमधली नको करूया.
चे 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 चे.
थांब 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 थांब. नाही नाही, मग खायची घरात
अरे रात्रीची आपण अशी नाईट टेबल बिबल लावून सगळा पार्टी सगळा आहे.
माशांची मग हा आम्ही सांगणार तो मासो बरोबर.
माझ्यांची मासो
माझो मी आणताय चला.
चल सुरमई
हलवो हलवो.
तसं म्हणजे एकच ठरवा काय का? हा माझी पार्टीचा खर्च मी देणार, पुणगे जेवण करणार.
प्रत्येकाक वेगवेगळं होयो. चालत चालत.
हा
ते माका नको काकू.
मग आता शेप कोणा पुष्पाक सांगितलं.
ते मी काचे बिचेचे ते ह्याचे 200 वाले ब्लब बी बांधून असे लावणार बिवणार तशी पार्टी एकदम candle light dinner.
हा चालत. Candle light dinner
हो
done.
तुम्ही काय घेऊन बसला
यांचं काय चालू आहे हे बघ.
परत करूची काही ह्या ठरूचो.
ए ए 8:30 झाले.
हा आता मी मार्गस्थ होतो, मार्गस्थ होतोय.
मी आता मार्गस्थ होतोय.
8:28 झाले, 2 मिनिटं थांबा.
काय हो?
यंदा अळंबी काढूचो व्हिडिओ नाही, कमेंट दिली आहे बघा. आता मी पण सांग
या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळं अळंब्याक आम्ही भरपूर फिरलो, पण काही अळंबी दिली नाही.
दरवेळी तुमची कारणं असतात.
अरे
काय गेल्या वर्षात काढली, झाकून ठेवलेली काढली.
गेल्या वर्षी खाल्ली मी, खाली गेले की माका सांगतो नाना अळंबे
मग यंदा अळंबी येणारच नाही काय.
नाही. कोटीत खाई कोणा कोणा गावली, बाकी आम्ही मॉक ठिकाणी फिरलो पण काही अळंबीच नाही.
हे दीपाली आयरे त्यांची कमेंट दिली, आम्ही पण येतो मग पार्टीला. बघ एक एक मेन तर येतात.
या या नक्की नक्की चिकटो असलो तरी समोर येणार माणसांका असोच नाही पाठवणार
म्हणजे तसे तू अंदाज घे, एक काय एक बकराचं कोण, थांब थांब, एक बकरा घेऊन ये, आम्ही पण येतो.
तो. काही जणांपायी माका असले बकरे बिकरे आम्ही खाईत नाही, आम्ही मासे खाता, मासे खाणारे नक्की हवं.
आमच्या हिरवा
बरोबर आहे. आमच्याकडे बकरे बिकरे कोंबडे बिंबडे काही चालत नाही त्यांच्याकडे.
चला
मुकेश दादा वर्षाताईकडे मुंबईला गेला की नाही?
हो आलो जाऊ.
<laughs> कमेंट भारी करतो ना.
टीमच ती मोठी अख्खी टीम.
हा.
काय म्हटलं, काय कमेंट होती?
वर्षा ताईकडे गेलात की नाही मुंबईला?
आलो जाऊन.
आलात ना?
आता बारशाला, बारसा मुंबईत आहे.
आता त्याला त्यांना त्याचं पण आमंत्रण दे, येतील मुंबईतले.
हो हो.
तारीख फिक्स बिक्स करून त्यांना सांग आता.
कधी कुठे? कसं काय ते?
हो, तसं सांगणार म्हणजे ताई, पूनम ताई, पुष्पाताई भेटेल, पण पुष्पाताई इथे घर राखायची वाटतं.
हा म्हणजे <laughs> म्हणजे पुष्पाताईला नेणार, आत्तेला नेणार नाहीस?
अरे पण आता आता माका मोठो प्रश्न पडलो हा. पुष्पानच आता सांगल्यान म्हणजे पुष्पाक नेऊ का ते का लागले?
मग नाही तर परत तुका घेतील. कोण कोण येणार आहे बारशाक तसं सांगा.
आम्ही सगळीच येणार आहोत.
नाही ह्याच्यात
हा हा,
तकडे यायला खुळा.
म्हणजे तसं बाबल्याक बंदोबस्त करू सगळ्याचो.
होय होय, बरोबर आहे तुझं.
मग अंदाज अचानक येईल,
अरे काय बोला बोला होता.
अचानक येईल का म्हणतील कधी येईल?
अचानक नाही, मी अगोदरच सांगणार.
मी पोस्ट टाक ऍड्रेस बिड्रेस पासून सगळे इन्व्हिटेशन कार्ड टाकतोय.
अरे बापरे माझ्या,
येतील ठाण्यात बरीच बरीच मंडळी आहेत सबस्क्रायबर.
भरपूर भरपूरच सबस्क्राईब. या या सगळ्यांनी यावं बारशाक.
येस, हलके हलके जोजवा बाळाचा पानवा.
माका एक झालेली या, नाही तर पुन्हा परत गोंधळ घालचे.
<laughs>
बाबल्यान अजून सांगल्यान नाही कमेंट मध्ये, अजून सांगल्यान नाही.
आम्ही पण येऊ बारशाला. दीपाली आहे रे.
38 झाले मी निघतोय.
अरे काय माझे पक्के आहेत एकदम बघा.
<laughs> हो, त्या ह्या खाऊन जावा हळूवडी दुसरी.
काय काय दुसरी नाही.
आता वेगळी बनणार हा परत.
पूनमताई, अरे पूनमताईला एका जागेवर बसायला सांग, किती वेळ झाला उभी
केलं की तू
काय पूनमताई जरा किती बिझी
त्या माझा पहिले भाजी उची आहे, भाजी उची
वाईट बस वाईट 2 मिनिटं.
ये गो, जरा काहीतरी नवीन सांग.
नाना पुन्हा परत नाही काय बाबा, तुमका पावसान हैराण होऊक झालेला माझे गोंडे बक्षात आता परिस्थिती तुमका पुढच्या व्हिडिओ दाखवतो.
कुर्ले भेटतात की नाही? काय कमेंट येतात बघा. हा यंदा काय गोंड्याची लागवड करणारच की नाही?
होय, ती पुढच्या व्हिडिओ सांगणारच आहे.
त्या नादात ना माका सरबरी धोक होत ना
सर्व तू कसा डोक्यावर कशी घाल
<laughs>
तुमच्या घाला डोक्यात.
माझ्याकडे
म्हणजे घातलं तर आता केश येते, पुन्हा परत गडबड होईल.
टोपी बिपी घाल, ऐकायला जेवलं नाही, कान कान टोपी घाल.
काय टोपी काशे
पूनमताईला विचार कसं वाटलं, आत्या झाली
पूनमताई सध्या काय गेला आता बाहेरच गेला गो. काय सध्या कंबर बिंबर कशी आहे तुझी? परफेक्ट?
तिच्या गावात तिच्या
ही लोक
म्हणजे तसा म्हणजे तुका माका मेनू ते का सांगा ह्या आता कर, नंतर मनात माझी कंबर दुखते.
नाही नाही, तो कशाक तो करणार
बरेच दिवस आमचे व्हिडिओ नाही होते, केलेले नाही. मध्ये मध्ये तुमका गॅप गॅप दिसत असतात, तर त्याची कारण भरपूर.
आम्ही पण आत्या झालो ना.
येस, भारीच केला.
<laughs>
काय तुमका सांगणार हो? अरे माझ्या मैत्रिणींका सांगितलेलं नाही, त्यांनी राग मानू नये कृपया.
हा त्यांका ह्याच्यातनच सांग परत
होय बाबा, नाही सांगले, कोणाला सांगितलेलं नव्हता.
कोण येतील.
आत्ताच मोबाईल माझा चालू आहे आणि मोबाईल बरेच जण कॉल बरेच जण कॉल करतात.
सर्व सर्व
मोबाईल माझा आता सो काय रे झालं,
हँग झाला.
हँग झालो.
हा हँग झालं, त्यामुळे फोन इलेले उचलता येत नाही.
बाकी बरा बोला केता मधी.
कृपया कोणी राग मानू नये.
हम्म.
बाबू हल्ली जाम आळशी झालेलो आता कमी.
काय भाई आळशी?
वर्षा नाही पण आळशी झालो.
तू मुद्दाम तो सांगतो की कसा?
ये बघ वाच नंतर आरामात.
हा चला, नाही आळशी नाही झालंय, तुमका काय सांगणार?
सारंगच्या राखी सोय झाली. होय होय.
अरे तुका तर पुढचा सांगणार आहे, पण आता लाईव्ह चालू आहे म्हणतोय.
पुष्पा बाळाला काय देणार? कमेंट.
आयला ह्या पण विचारूच विचारतो बाळाला काय देणार.
मग तुम्हाला बरोबर हा आत्ते.
बरोबर आहे, काय चुकीचं आहे? तू पाहते बघा, बरोबर आहे.
ह्या पण असता काय देणार.
पूनम आत्याला विचारा हा प्रश्न, पूनम आत्याला विचारा.
अजून सांगायचा नसता.
मग मुलगी, मुलगा की मुलगी हे लेट इले.
अरे अरे मुलगी मुलगी चेडू झाली, चेडू झाला.
मुलगी मुलगी लेक लेक झालं असं बोललं. हा चेडू झालं असं काहीतरी बोललं.
ते काही जणांची मध्ये मध्ये भाषा गोंधळाक होता.
हा मग त्या कळला नाही त्यांका. चेडू म्हणजे मुलगी, मुलगी झाली.
हा मुलगी झाली,
काय गो झाला चेडू झाला.
माझं नाव घे रे घाडी प्रथमेश. होय घेतलंय. मुंबईला कुठे राहते वर्षा?
बाबू बाबा झाला.
ठाण्याला राहते वर्षा, त्यामुळे बारसा पण ठाण्यात असेल.
हो ठाण्यातच आहे.
हा ठाण्यातले जवळपास असतील त्यांनी या बारशाला सगळेजण भेटतील.
येस,
<laughs> बाबलो आता येस म्हणा, नंतर तुमका आमंत्रण पण देत की नाही वाटत.
तसंच झालं लग्नाचं, कोणालाही सांगता आलं नाही.
आताच देऊन टाक आमंत्रण दिला की झाला मोकळा. मग पुन्हा कसे किती तारीख.
बरोबर. हा सांग चल पटकन, कधी कधी येऊचा आता तशी ती
काय अरे परत पुन्हा परत गडबड, म्हणजे चेंजिंग काय झालं तर पुन्हा गडबड होईल.
चेंज झाला तर तू आपण पोस्ट टाकूया चेंज झाला म्हणून.
हा 18 तारीखला बारसा आहे ठाण्यात.
कुठे? ठाण्यात कुठे?
तर आता एवढ्या नंतर मी सविस्तर सांगा. पूनमदा आत्या विचारा.
ते बघ ठाण्याला कुठे विचार, कमेंट करूकच लागली.
अरे एवढा अजून सगळा मी फायनल फक्त साधारण ह्यो साधारण तुमका अंदाज दिलाय.
हॉल बघितलेलो नाही अजून. हा हा हॉल बघितल्यावर बाबलो हॉलचा ऍड्रेस देत.
हा यस, बरं राग म्हणा नको, आमका सांगल्याना आमका सांगल्याना लग्नाच्या टायमाक असाच झाला, बाकीच्यांका सांगल्यानी घरात आमकाच सांगल्याना पाहुणे, असो गोंधळ झालो.
हा सगळ्यांनी हजर राहा टाइमात.
आम्हीच लग्नाक नाही गेला तर तुमका काय सांगणार कोण.
बघा
पण तू आता लग्नाक नाही बारशाक जातो. प्रत्येक एक एक जण आता पुष्पा लग्नाक होत त्यामुळे बारशाक नाही असं.
पुष्पा लग्नाक होता बारशाक ना. आता हे दोघे जण, अरे पुष्पा परत पुन्हा विचारशाल पुष्पाताई कुठे आली, साधी भोळी पुष्पाताई आली नाही की, असं म्हणायला नको.
मग ह्या आता आपण आधीच सांग, नंतर पुष्पाक नेलाच नाही.
आमचो गावात संसार हा, प्रपंच हा, ढोरा होत माझ्याकडे, अकडे पुष्पा घर, तकडे दोन घर, या घर, ह्या सगळा बघून ढोरा आता पोरगी होत, त्यामुळे ह्या सगळा बघून आमका सगळा सेटअप काय त्या
ढोरा आहोत, पोरा आहोत.
तोंडाची बाता यायची लयत.
मॅनेजमेंट सगळी करून जावचा लागता.
हा जावचा लागत.
असो गोंधळ असता, कारण नुसता एकच नाही बाबा कुलूप घातला बॉस का सांगला बाबा आज माका सुट्टी हवी 4 दिवस, तसा जाता येत ना.
एका कोणातरी राखाक ठेवचा लागता.
बॉस गेलो आता.
वांडर सगळ्यांका सांभाळून हा शेती आहे, त्यामुळे माका असं सगळ्यांना सेटअप लावून सगळं जाऊचं लागतं.
ते वांडरांका एक राखाक ठेवचा लागता माणूस.
त्यामुळे पुष्पावर मोठी जबाबदारी दिलेली आहे. पुष्पावर आणि पंकज बाबाजी असं सेटअप केलेला आहे जोडी जॉईन करून.
पण पूनमताई पाहिजे मुंबईला बारशाला.
यस येणार, पाळणा म्हणायला तीच आहे, पाळणा म्हणायला तीच येणार आहे ती पण.
काय? आणि पिंकीताई दोघी.
दोघी जणींनी पाळणा ठरवलाय.
हा चालेल दोघांचे.
हा पुढच्या फिल्मी दुनियेत काय ते पाळणं ते पूर्ण काय होता
मराठीत कशा बोलता मला कळत नाही.
त्या मध्ये मध्ये गोंधळाक होता माका.
तर तुझ्याकडे बोलताना मराठी बोलता, तुका मराठी एकदम व्यवस्थित येतं ना?
म्हणून ता भजी काढतं की
पूनमताई तुम्हाला बरीच दिवस दिसत नसेल, त्याचे कारण बहुत भरपूर होती.
तिच्या कमरेन जरा
यांका दोघांका यांचा मी सांगताय तुमका अकडे बघितलं अकडे कर कॅमेरो. दुसऱ्यांका असतात हे होत लक्षात ठेवा.
नाही नाही नाही, आम्ही नाही असला.
असणाऱ्यांचा तसाच होता.
आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओत मजा येत नसता, कारण ह्यो कॅमेरामॅन आमचो दाबोळ्याक रावता, दाबोळ्याक रावता आणि आमकाकडे माऱ्याक घालता.
झाडा झाडा लावत असता.
हा, झाडा लावता, या वर्षी लावता आणि त्या वर्षी कुपळता, असे 50.
झाडा म्हणजे अकडचं झाड तकडे, तकडचं झाड. हा, त्याच्यामुळे पोपळींचे हाल बेकार झालेले आहेत, त्यांका काढून पिशवीत गेलेले आहेत पोपळी.
आणि नर्सरीवाल्यांचो बिझनेस आम्हीच मोठो केलेलो असतो, त्यामुळे आम्ही दोघ जण
नर्सरीवाल्यांनी कॉन्टॅक्ट करा, विनू कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा, कोणाचा प्रमोशन आम्ही करणारच त्यांचा आणि केला होता.
काय आमका झाडा सध्या माप लागतात, अकडची झाडं तकडे तकडची झाडं तरी पुणग्यान
हो,
आणि शेवटी मग जमिनीतली काढून पिशवीत लागतात.
माझ्यासाठी पिशेत लागतात मग
या पण त्यांचा
आताशे 2500चे गोंडे घराकडे पावळे सुकतात
जागा नाही
नाही, ते ह्याच्या गुणाने ते कुस्त हे होत.
माझ्या ना पावसान
तापना.
मग माका सांग, खताच्या बाजू ठेवले म्हणून ते गोंडे काळे पडले.
गंमत.
ऐक तरी. आणि ते
तर गंमत सांगते ते कशामुळे झालं ते. पाऊस अलोट 20 दिवस पाऊस आमच्याकडे, 20 दिवस पाऊस असल्या कारणाने चिकचिक्यात माका आवडत नाही गोंडे लावू, ते मरणार थेंबरेहून म्हणून लावलेले नाही.
हो भकरडी. बरोबर.
म्हणजे यंदा गणपतीत गोंड्याचा बिझनेस नाही हा.
त्यामुळे त्यात आता काहीतरी ऍडजस्ट सगळा करून खूप
झोल झोल
सगळा खेळ पावसाचो नानांगडे.
झोल काहीतरी करूच होतो, ह्याचे कुपळलेले त्याचे आणून लावचे लागणार.
हे सगळं खेळ पावसाचो नानांगडे. नानांनी सांगलेला पावसाक.
नाना त्या नानाचो आक्रोश हा पाठी पावसाच्या.
काय म्हटले
पावसाच्या पाटे.
नानाचं
ह्या बघ तिने सांगले ना आराम करून घ्यावा नानाने.
त्यामुळे पाऊस पडता.
ते म्हणता हवं तेवढं लावतो, काय विचारत नाही कोणाच्या.
बरं वाटलं सगळ्यांना लाईव्ह बघून. येस सायली कांबळे, बऱ्याच दिवसांनी लाईव्ह येऊ.
आमका बरा वाटला लाईव्ह येऊ कोणी
आता आम्ही डायरेक्ट येणार. कधी येणार? ऑगस्टमध्ये, कारण की ऑगस्टमध्ये मी परत आता फेरी मारणार, तेवढंच नाही. आता उद्या मी चाललंय मुंबई. आज आज इले उद्या चाललंय.
या बघा व्हिडिओ जर नाही इले पहिले मी सरळ सरळ सांगतोय, ह्याच्यामुळे राहुले.
हा खसले एक तरी कार्ड पाठवलं गाडीवर, बाकी सगळे बायकोची वस्तू बरोबर गाडीवर जाता, कार्ड खिशात राहता, ता सांगत नाही.
थांबा थांबा, ती बायकोची वस्तू अजून तकडी आहे, अजून दिल्या नाही तर काय तुझा खैर मिळणार होता.
पण गेला तरी असता मुंबईत काय.
व्हिडिओ ह्याच्यामुळे राहुले. ह्यो कॅमेरा धरूक असतो की व्हिडिओ पद्धतशीर होतात. मी असलं की माका बोलाच सुचत नाही कॅमेरा असलो.
सारंग कसा आहे विनू? सारंग मस्त.
मस्त केस कापल्यामुळे आता तो वेगळा दिसतोय.
<laughs>
तो तुम्हाला फोटो टाकेल मध्ये, हे मी पण बघितला नाहीये
विनू आता गावी कधी गेला? गावी आता उद्या मुंबईला चालला.
तो गावीच आहे, 3 महिने गावी आहे, 3 महिने तो गावात हा, पण गावात असा व्हिडिओ काय केला नाही.
ए खय पहा याच्यात खय होतोय गावात लावणेत.
2 महिने दाबोळात बसून काय केलं
हा, आणि सध्या लावणेत मी दिसले नाही, याचं कारण म्हणजे लावणेत येऊसाठी मी तिकीट काढलेलं आहे, पण त्याच दिवशी बिट्टू आजारी पडलो, त्यामुळे माका आता रद्द करूचा लागला आणि तो आता आता येतोय बिट्टू घराकडे इल्यावर.
बिट्टूचा. हा
अंबानीपेक्षा बाबू बिझी आहे. अंबानीचो वेगळो व्हिडिओ येणार हा. अंबानी आता नको, अंबानीवर बाबलो वेगळो व्हिडिओ.
थांबा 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 थांबा, बिझी आहे तर नाही तर तुमका नाही समजणार. तुम्ही येवा प्रत्यक्षात बघा. तुम्ही लावणी लावू बऱ्याच जणांका मी बोलावलेलं, कोण इलाच नाही, माघार घेतला.
माघार घेतले.
त्यामुळे
सध्या बाबलो एवढं बिझी आहे की तो सोफ्यावर एक तांगडा वर करून बसलेलो असता, एवढं बिझी
मेल्या काहीतरी सांगतात.
त्यामुळे त्याका
पावसामुळे मी
काय काय पुणग्याक पण पटला जाव.
काही जणांची पार्सल भरलेली तिथं येत.
थोरला भाऊ नंदन कुठे आहे? नंदन नंदन सध्या अभ्यासात आहे बाबा. नंदन मोठो अभ्यासाक लागलो, खंयचो कसली परीक्षा मोठी देता.
काय खयचो करता अभ्यास?
हा. पूनम ताई चहा दिली का?
हो माझ्या मस्त वाटला.
पूनम ताईने चहा दिली का विचार थांब. हा बरोबर, प्रश्न बरोबर करतात.
अरे पुष्पाताईने दिली ना मगाशी, ते लाईव्ह मध्ये नव्हतं, ते
मग ती नानांनी दिली
तुका नाही दिलं का?
लाईव्हच्या बाहेर होतं.
काय?
काय नाही दिलं?
छे
होय पुष्पा?
मस्त अगदी गोड तोड कर आमचं
हा काहीतरी गोड तोड करू.
काय
पुष्पाताईने करायला हवं.
गुड न्यूज एवढं सांगितलंस, गोड काहीतरी देऊ का? असा कसं डायरेक्ट सांगितलं गुड न्यूज? कमेंट येतात लोकांचे बघ, सबस्क्रायबर लोक पटकन
बघा
धरा.
त्यांना कळतात. काहीतरी काढलं <laughs>
पोझिशन वा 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 वा
एका दिले यांनी काय
काय आता थांब, ते कधी आता
काय थांबला. वा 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 हा बरोबर ना, म्हणजे असं माझं तोंड गोड होईल.
तर फटकी येऊन दे.
काय हे हे हा वा,
ता काहीतरी वा वा. हा पुष्पा काय पुष्प गेला, गायबच झाला मेन टायपाक.
तू घेतलं हो पुष्पा? ए छोटस तर बघ तरी खाऊ, बघ तरी गेलो सोडत तुला.
आत्याने गोड तोंड केलेलं आहे.
आणि आता ह्याच गोड मुहूर्तावर आपण आता व्हिडिओचं समाप्ती करूया. 23 मिनिटाचा व्हिडिओ झालो, लाईव्ह व्हिडिओ. काय थांब कमेंट आली.
बाबा त्यांचे वाच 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 त्यांचे वाच वाच
बाबल्याला वर्षाला काय झाले, मुलगी की मुलगा? वर्षाला काय झाले?
बघलं. थांब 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 थांब.
कमेंट कमेंट मारल्या कोणतरी.
या अशाच कमेंट माका 4-5 गाळी पडली.
वर्षाला काय झालं, मुलगा की मुलगा, अशी कमेंट.
हे असं नको विचार बाबल्या.
कमेंट या, मी आपलं वाचून काम करतोय. मी काय
तू वाचलं ती वाच ते का ठेवायची तशी, असं काहीतरी प्रश्न विचारत जाऊ नका.
लाईव्ह व्हिडिओ सुरुवातीपासून बघा म्हणजे कळेल. तरी पण तुमका एकदा आता शेवट व्हिडिओ शेवट करताना सांगतोय, बाबल्याक चेडू झाला.
चेडू
चेडू झाला, हा मुलगी झाली.
चेडू म्हणजे मुलगी. हा हा हा
मुलगी झाली हो झाली असं.
हा
चला आता बाय बाय, इथेच थांबूया. पुढच्या अशाच नवीन लाईव्ह व्हिडिओ मध्ये आपण भेटूया. उद्यापासून आता परत व्हिडिओ, उद्याचा दिवस माका वाईट नाही वाटत नाही उद्याचा व्हिडिओ येत, पण परवापासून रेग्युलर व्हिडिओ येतील.
तो बाबल्या तो थांबा थांबा, तोच त्यांना सांगा ना व्हिडिओ
हा, आणि सध्या लावणीचे व्हिडिओ ते जरा जुने आहेत, आधीचे, ते आता संपतील. लावणी आता आमची झालेली आहे, पण आता लावणीचे व्हिडिओ 10 दिवसांनी लेट येतात कारण की मी जागेवर नव्हते. तर आता बरोबर उद्या परवापर्यंत लावणीचे व्हिडिओ संपतील. त्यानंतर बाबल्यान बरेचसे व्हिडिओ संपले
सपलोच. हा सपलो, कालचो व्हिडिओ तोच शेवटचो नाही, एक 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 आणि त्याच्यानंतर थांब थांब तुमका सांग, थांब थांब, त्याच्यानंतरच गुड न्यूजचा व्हिडिओ केलेलो हा.
ना अजून एक हा, एक हा, हा एक हा अजून. आणि त्याच्यानंतर बाबल्यान बरेच व्हिडिओ केले ना, ते लवकरच तुमका येतील.
बऱ्याच जणांना वाटलं की बाबलो कमेंटमध्ये उत्तर का देत नाही. कमेंटमध्ये जर मी सांगते तर व्हिडिओत मजा येत नव्हती म्हणून सांगत नव्हतंय.
हा
असं तुमका लाईव्ह व्हिडिओ बघू मिळणार नसतो कोणता.
बाबू तुझा पाय कसा आहे?
बघू काय
थांबा या
ए बरोबर आहे.
ह्यो मेन कमेंट दिला ते पायाचा निमित्त फक्त कामा.
नाही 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 नाही, खरंच पायाचं लागलं हे का लागलेलं हे बघा, दोन तीन
होय होय, बराच मोठा लागला म्हणून, पण त्याच्यात त्या पायामुळे या झाला, त्याचा कामाचा लोड कमी झालो यंदा.
नाही माका शेतीत
यंदा
पुणग्याचं झालं, माझ्या नाही. कामाचं काही एक लोड नाही, मी जेवढा काम करू
यंदा
ए माझ्या कमरेन ह्या त्यातला तरी मी तरव काढू केलेला आहे, प्रत्यक्षात बघू शकतो.
जाऊ
हा.
तू तरवच काढलास.
मग काय करू बाय आता आणखी?
लावणीत मजा येत नव्हती, पण आमच्या वळीवड्यातल्या भाऊजीने लावणीत अशी मजा करून आणलेली ना, भारीच केलेली.
हम्म.
आता पिंक्या बघतात आहे व्हिडिओ.
पप्पा उगाच नाही सांगत. आता नाही
पप्पा काय सांगतात?
हा हा हा, कळला माका कळला.
काय ना
हा, माझ्यावर कमेंट किती लिहा, माका काही एक वाईट वाटण्याचा विषय येत नाही, फक्त वर्षावर करू नका करू का माका काय.
पण कोणावर करू नका. माका काही करता.
हा
चला
म्हणजे असंच आमचो टाइमपास असता, पण तुमका सांगायचं कारण उगीच त्याका राग येता, चिडला तर वाईट हा, कमेंट तुमका वाईट करील.
वाय.
माका तुम्ही बिंदास करा,
चला हा, ह्याचे सगळे काय बोलायचं असं तर एका बोला.
माका राग ना अजिबात.
Happy birthday Nandan in advance.
Yes, उद्या बर्थडे आहे,
नंदनच्या वर
हा
बर्थडेला केक नाहीये पण वेगळ्या पद्धतीत बर्थडे आहे.
बर्थडेचा व्हिडिओ कर मात्र.
असा तू आहेस ना, उद्या आपण मासोच घेऊन येऊया.
बघूया आपण संध्याकाळी असान की नाही अजून माहित नाही. हा
ए उद्या मासे घेऊन या.
बघितलं?
मी काय खाणार नाही, शनिवार.
चला आता इथेच थांबूया.
ए बाय बाय bye bye.
Bye bye पूनमताई.
Pushpa Pushpa बोला, पुष्पा काय गेला पुन्हा सांगते का चेडू झाला म्हणून सांगा.
पुष्पा ये जागा डोळे जाईल नको. तर आता भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. थांबूया, बरंच मोठं व्हिडिओ.